उद्या नाश्त्याला सकाळी आप्पे बनवते हे माझं कालच ठरलं होतं, पण संध्याकाळी ना मी विसरले. मला डाळ आणि तांदूळ भिजत घालायचं लक्षातच नाही राहिलं. आता काय करू म्हटलं, इतक्या झटपट होईल का असं विचार करतच होते. थोडासा वेळ होता माझ्याकडे, अर्धा एक तास. एका तासामध्ये डाळ मस्त भिजते म्हणून मी इथे मुगाची डाळ भिजत घातली. मस्त डोसे बनवते म्हटलं. आता डाळ पाहू शकताय किती छान भिजली आहे. त्याच्यानंतर मी इथे पूर्ण 2 ते 3 वेळेस डाळ धुवून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ, जिरे, कांदा, मिरची, अद्रक आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला लावून छान अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी सगळं डाळ मिक्सरला लावून छान बॅटर केलं. त्याच्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे आणि छान मिक्स करायचं आहे. आता हे साईडला ठेवते, तोपर्यंत छान अशी चटपटीत चटणी बनवून घेते. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं. माझ्याकडे तर पुदिना नव्हता म्हणून मी इथे फक्त कोथिंबीरचीच बनवून घेणार आहे. तर कोथिंबीर टाकली आणि 2 मिरच्या टाकल्या, जिरे टाकले, अद्रक टाकली, मस्त अर्ध्या लिंबाचं पाणी टाकलं, लिंबू पाहू शकता मी. त्याच्यानंतर शेव टाकले पाहू शकता. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि छान पाणी टाकून आपल्याला मिक्सरला छान अशी चटणी करून घ्यायची. पाहू शकता एकदम ग्रीन चटणी तयार आहे, जास्त तिखट नाही, नॉर्मल अशी. त्याच्यानंतर आता चला डोसे बनवायला घेऊयात. तर त्याच्यासाठी पॅन ठेवलेला आहे आणि इथे मी तेल आणि पाण्याचं मिक्स केलं होतं. याच्याने ना बिलकुल आपला डोसा चिकटत नाही तव्याला. अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायचं तव्याला. त्याच्यानंतर छान असा डोसा पसरवून घ्यायचा आपल्याला हव्या तशा साईजमध्ये. तुम्हाला जर मोठा असेल तर ठीक आहे, त्यानंतर पातळ तुम्ही पसरून घेऊ शकता. अशा प्रकारे मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर काही सॉसेस टाकते म्हटलं अजून चटपटीत होईल. तर इथे मी पिझ्झा सॉस टाकलेला आहे. त्याच्यानंतर मेयोनीज कॅचअप टाकलेला आहे आणि ग्रीन जे आपण जे आता चटणी बनवली होती ती चटणी टाकलेली आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण डोश्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आवडत असेल तर कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाका, खूप चव येते आणि खूप छान असं टेस्ट लागते. तर पाहू शकता मी अशा प्रकारे टाकलेला आहे आणि 2 मिनटं छान असा डोसा कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि छान पाहू शकता माझा डोसा रेडी आहे. अशाच प्रकारे जे राहिलेले आहेत ते सुद्धा मी बनवून घेतलेले आहेत. झटकीपट नाश्ता तयार झालेला आहे. मला वाटलं सुद्धा नव्हतं इतकं टेस्टी नाश्ता तयार होईल. विसरून तर चांगलंच झालं. अशा प्रकारे एक नवीन नाश्ता खायला मिळाला. तर तुम्हीही ट्राय करा आणि कसा झाला कमेंटमध्ये सांगा. अगदी एकदम हेल्दी असा नाश्ता होता, आम्हाला तर खूप आवडला. मी नेहमी हे नाश्ता आता बनवीत जाईन, तुम्हीही ट्राय करा आणि माझ्या कमेंटमध्ये रिव्ह्यू द्यायला विसरू नका. आणि जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.